नंदुरबार परिवहन विभागाकडून अवैध विद्यार्थी वाहतुकीवर मोठी कारवाई. नंदुरबार उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने नवापूर चौफुलीवर अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनावर कठोर कारवाई करण्यात आली आहे. तोरणमाळहून साक्री तालुक्यातील आश्रमशाळेकडे जाताना एका वाहनातून 28 विद्यार्थ्यांची कुठलीही सुरक्षितता न बाळगता वाहतूक केली जात होती. परिवहन विभागाने तात्काळ दंडात्मक कारवाई करत ते वाहन जप्त केले. वाहन चालकाचा परवाना 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आला असून 10,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. जप्त केलेल्या विद्यार्थ्यांची सुरक्षित व्यवस्था करून त्यांना आदिवासी विकास विभागामार्फत एकलव्य रेसिडेन्सी स्कूलमध्ये मुक्कामासाठी ठेवण्यात आले आहे. Aadiwasi Janjagruti News, Nandurbar.
आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबारच्या वायव्य पथकाने तपासणी करत असताना त्यांना एक वाहनामध्ये काही लहान मुलं घेऊन जाताना आढळली. सदर वाहन तपासणीसाठी थांबवलं असता वाहनामध्ये एकूण 28 लहान मुलं त्याच्यामध्ये होती. साधारणतः 10 ते 12 वयोगटातली ही मुलं तोरणमाळवरून साक्री तालुक्यातील भाऊराव MG Patil विद्यासेवा मंडळ, डांग शिरवाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे संचलित अनुदानित आश्रम शाळे पिंपळगाव खुर्द या ठिकाणी जाताना आढळून आली. सदर वाहन आम्ही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार येथे आणून सदर वाहनावर आम्ही जप्ताची कारवाई केलेली आहे आणि या सर्व लहान मुलांची सोय आम्ही प्रोजेक्ट कार्यालय येथील इंग्लिश मीडियम स्कूल येथे आज त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि उद्या संबंधित शाळेचे मुख्याध्यापक व त्यांच्या पालकांना बोलावून पुढील कारवाई प्रोजेक्ट ऑफिसर यांच्या आदेशान्वये करण्यात येणार आहे. सदर वाहन आम्ही अवैध प्रवासी वाहतुकीचा गुन्हा त्याच्यावर नोंद केलेला आहे आणि सदर वाहन आम्ही 3 महिन्यासाठी त्याच्यावर जप्तीची कारवाई करून एकूण 10,000 रुपयाचा दंड आम्ही त्याच्याकडून वसूल करणार आहोत.